भी सारे जहां सबके हित के वास्ते।
हिरोशिमा दिनी गाझा नरसंहाराचा निषेध, वर्ध्यात शांततेसाठी उपवास. हिरोशिमा व नागासाकी अणुबॉम्ब हल्ल्याच्या स्मृतिदिनी भारतीय लोकशाही अभियान वर्धाच्या वतीने गाझामधील सुरू असलेल्या नरसंहाराचा तीव्र निषेध करण्यात शांततेसाठी सामूहिक उपवासाचे आयोजन करण्यात आले. किसान अधिकार अभियान कार्यालयात हा उपवास करण्यात आलाय. या उपवासात बेचाळीस गांधीवादी कार्यकर्ते सहभागी झाले आहे. या उपवासाच्या माध्यमातून गाझामधील पीडित जनतेबाबत एकात्मता व्यक्त करण्यात आली आहे. गाझामध्ये सध्या सुरू असलेल्या युद्धामुळे हजारो निष्पाप बालक, महिला आणि सामान्य नागरिकांचा बळी जात आहे. संपूर्ण परिसरात अन्न, पाणी, औषध यासारख्या मूलभूत सुविधा कोलमडल्या आहेत. लाखो लोक अमानवी स्थितीत जीवन जगत आहेत. शांततेच्या बाजूने उभं राहणं, मानवी हक्कांचा पाठिंबा देणं, गाझामधील पीडित जनतेशी ऐक्य साधण्याचा प्रयत्न हेच या उपवासाचे उद्दिष्ट असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले आहे. भारतीय लोकशाही अभियान वर्धा यांच्यातर्फे ही केवळ एक दिवसाची प्रतिक्रिया नाही, तर जगभरात वाढत चाललेल्या हिंसा व युद्धखोर प्रति प्रवृत्तीविरोधात लोकशाही, अहिंसा व मानवतेचा मार्गावर चालण्याचा निर्धार आहे असे सांगण्यात आले. सर्व सेवा संघाचे अध्यक्ष चंदन पाल, अतुल शर्मा, सुषमा शर्मा, अविनाश काकडे, सुदाम पवार, प्रशांत नागोसे, नूतन माळवी, डॉक्टर अभ्युदय मेघे, महेंद्र मुनेश्वर, चंद्रशेखर दुर्गे, इरफान अली, गोपाल दुधाणे, प्रफुल्ल कुकडे, बाळासाहेब मिसाळ, ज्ञानेश्वर ढगे, सुरेश लटारे, नरेंद्र मसराम, प्रवीण भोयर, अभिजित नाखरे, उमेश नरांजे आदी यात सहभागी झाले आहेत.
हे जे आज एकतर सहा ऑगस्ट म्हणजे विश्व शांती दिवस आहे. दरवर्षी जगभरामध्ये विश्व शांती दिवस साजरा करतात, कारण सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसला हिरोशिमा येथे बॉम्बलास्ट झाला होता. म्हणजे पहिल्यांदा अणुचा अणुबॉम्बचा उपयोग करण्यात आला होता आणि त्याने हिरोशिमा शहर सहा तारखेला आणि नऊ तारखेला नागासाकी शहर बेचिराख करण्यात आलं होतं. हजारो लोक मारल्या गेले होते. त्याच्या वायूनं पण अनेक शेकडो किलोमीटरपर्यंत त्याचा परिणाम झाला होता आणि म्हणून त्यानंतर जगातल्या लोकांनी त्यावेळी लक्षात घेतलं. त्यानंतर दुसरं महायुद्ध संपलं आणि म्हणून मग जगाला शांतीचा संदेश देण्याचं काम त्या घटनेपासून झालं आणि तेव्हापासून आजचा दिवस साजरा करण्यात येतो विश्व शांती दिवस म्हणून. आजच्या दिवशी आम्ही आज जे जगभरामध्ये युद्ध सुरू आहे, हिंसा सुरू आहे, निष्पाप लोक आणि बालकांना मारल्या जात आहे, त्याच पद्धतीचं अनेक दिवसांपासून जे गाझा पट्टीवर जे युद्ध सुरू आहे, म्हणजे इस्रायली आणि पॅलेस्टीनच्या मध्ये वेगवेगळ्या लोकांचा आणि देशाचा त्याच्यामध्ये सहभाग आहे. पण आज जगभरातून तिथे जी तिथल्या सामान्य आणि निष्पाप लोकांना वाचवण्यासाठी जगातले लोक प्रयत्न करत आहेत, त्या प्रयत्नांना आम्ही ओ देण्याचं काम इथून करतो आहोत. आणि तिथे ज्या पद्धतीने त्यांना आवश्यक गरजा, अन्न, पाणी, औषधी हे पण त्यांचे थांबवले जात आहे, त्यासाठी जगभरातून समर्थन मिळत आहे आणि ते समर्थन देण्यासाठी भारतातले पण वेगवेगळ्या जागांवर लोक प्रयत्न करतात आहे. त्याचाच एक प्रयत्न म्हणून वर्ध्यातले भारतीय लोकशाहीच्या माध्यमातून इथे वेगवेगळ्या संघटनांचे कार्यकर्ते स्वेच्छेने आज त्यांनी बारा तासाचा उपवास सकाळी सहा वाजतापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत करत आहेत. आणि इथे आज जे जमलेले लोक आहेत तिथे या घटनेला, तिथे जे काही सुरू आहे त्याला थांबवण्यासाठी आणि विरो हिंसेचा आणि युद्धाचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे आत्मचिंतन करत आहोत. आणि अशा प्रकारच्या घटना घडू नये आणि मानवीय एकता आणि मानवीय सलोखा निर्माण व्हावा याचा प्रयत्न व्हावा यासाठी आम्ही आज इथे चिंतन करतोय आणि इथून त्यांना आमच्या सहवेदना पोहोचवण्यासाठी पण प्रयत्न करतो.